चिकन मस्त मॅरिनेशन झालेलं आहे.
पहिला थर चिकनचा,
दुसरा थर कशाचा,
दुसरा थर पावट्याच्या शेंगाचा,
तिसरा थर कशाचा,
परत चिकनचा.
आणि कवटा कधी टाकायची.
कवटामध्ये टाकायचे
कोटामध्ये ठेवायची.
आमची पोपटीची पार्टी झाली आणि करता हाव फक्त तिघ जण. मागे पार्टी केली आम्ही परवा, तेव्हा त्या एक एक्सपेरिमेंट झाला, ते म्हणजे भांबरुडीच्या पानात चिकन होता आणि तो कौल फ्रायमध्ये.
चिकन. हां,
आणि आता कोकणकर अविनाश एक एक्सपेरिमेंट करतायत डायरेक्ट आगीत.
हे अंड टाकूया आपण डायरेक्ट आगीत. ह्याचं काय होतं बघूया.
काय आपला हाया मडका आहे ना, मटक फुटल मातीच त्याला कोण जल्ला पुढचा गाणंच नाही येत. कुठं जाताव जाऊ? आ काय रे, काय करताव, काय करताव, काय काय करताव काय आज पण? हा हॅलो हॅलो, हा काय हा सगळा, हा काय हा कवटा पण आहे, हा मायला चिकन पण आहे, पाण्याच्या बाटल्या पण आहे, मसाला पण आहे, मीठ पण आहे. आणि इकडं काय काय सांडला काय?
अरे चेंडू हरवला होता रे.
अरे हा कशाला?
हा आता घेतो. हा आहे भामरूड, दिसतोय का?
हा होय,
मी गोरा दिसतोय? हा भामरुडीचा पाला, तर तो घ्यायचा आहे.
हा
भात आलं ये, पाय नका देऊ खाली, भात बघ कसला आलंय.
हा
भात आलंय, भात आलंय.
पाय नका देऊ, थांबा.
यावर्षी पाऊस आला ना, भात जो डबल आलं, डबल पीक आहे आमच्याकडं.
होय काय? हा तर काय भांबरुडीचा पाला बिला आता काढता हो. आणि पोपटीचा असा विचार चालू आहे.
लय भारी आहे पाला. हा बघ, हा बघ कसला पाला तो.
होय,
एकच झाड
पोपटी करता वाव. मंडळी, माझा काय आवाज अजून ह्या व्हिडिओत पण आलाय नाही,
कधी येणार आहे का?
कधी येणार आहे काय माहिती. तशी आयुष्यात बायको कधी येणार आहे, आवाज गेलाय तो पण कधी येईल काय माहिती. असो पण व्हिडिओ येतील.
बायको सोबत येणार आहे
हा बायको येईल तेव्हा येईल, पण व्हिडिओ येतील आणि आवाज पण.
ना. बायको पण आता येईल ना तेव्हाच तुझा आवाज येईल.
होय काय?
सरपंच लोक नाव
असू दे. हा
बऱ्याच जणांचा आहे ना, बायको आल्यावर आवाज जातो, तुझा येईल.
हा माझा येईल. वाट पाहत मी ग येणार साजनी माझे. काय जो मी याला गाणं बोलतोय. हे पेंड पण घेऊया काय?
लागणारच पेंट.
पेंड लागणार आहेत ना.
हे भामरूड आहे ना, वासाल तेव्हा कशी
अयो वाचल तर
वासालताय वासालताय. आपली पहिली रील सतीशदा मी आविदा आमच्या इथं गोंधळाला आलेलं तेव्हा, आणि आविदाचा नुकताच लग्न झालेलं, पाच वर्ष झाले ना लग्नाला तुझ्या,
नुकताच पाच वर्ष झाले आता लग्नाला, कधी निघून गेली कळलं नाही ना.
कधी निघून गेले.
नाही आठवण काढीत बाबा, पाच वर्ष झाले.
आविदाच्या लग्नाला पाच वर्ष झाली, पण अजून काय माझं लग्न होत नाही.
पाच वर्ष.
पम्याचं पण झालं लग्न, पण अजून काय माझं लग्न होत नाही.
मौक्यावर चौका मारणारा माणूस.
बघा बुवा, कोण असेल तर सांगा.
हां
हा कोण असेल तर घरी
कोकणी निखिलला पोरगी पाहिजे लग्नाला.
हां <laughs>
असं एक टायटल देऊन टाक, पो पोरगी पाहिजे म्हणून बनवली पोपटी.
अरे मेला कित्येक कॉन्टॅक्ट येतील माहिती आहे काय?
मग झाडून नाही, मला त्याची गरज नाही, पण आमच्या गावात पोरं आहेत हो,
काढून येते.
अं?
सरळ येत नाही.
अं?
आमच्या वाडीत एक दोन पोरं चांगली कमवतात, फक्त विषय काय गावी राहतात, पण सालाना
अं? पोरगा पाहिजे तर?
पोरं नाहीत.
पोरीच नाही भेटत. घरातलं चांगलं आहे, घरदार सगळं चांगलं आहे, पोरी ना.
हम्म.
माझ्या भावकीत दोन तीन पोरं आहेत, बघा तुमच्याकडे कोण असले तर मला सांगा.
हम्म.
हात चालवा, हात चालवा, हात चालवा तुम्ही. पोरींच्या पोरींचं काय, पोरी घेऊन बसल्या हो.
मग काय तर काळाची गरज आहे.
भेट
आमचं सोंडकं पोरं अशीच राहिला तो.
बुवा, आमच्याकडे पण सोंड काय तसे काय पम्मे
हा माझ्याहून वयाने मोठे पोरं आहेत आणि मी लग्न केला तर त्यांचा कालीच जलल नाही.
पाठवू दे.
काळीच जळू दे तू, हळदीत आहे ना फक्त त्या चिकन सोबत काळीच दे, हे झालं.
हां <laughs> चिकन किती, एक किलोच आहे ना?
हा एक किलो
एक किलो.
थोडे पीस आहेत ना, मीडियमच ठेवलेले आहेत पोपटीसाठी. आहे डायरेक्ट टाकूया की कसं काय?
मॅनेज करायचं. हां
नाही नाही
डायरेक्ट
डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट ते जे करतात ना केळीच्या पानात किंवा ते कुठला पेपर असतो तो फॉईल पेपर का फॉईल पेपर काय असतो ना, त्याच्यात ठेवल्याने काय होतं, जो भांबोड्याचा पाल्याचा जो स्वाद आहे त्या जात नाही.
डायरेक्ट ना, केळीचं पान वगैरे असं आहे. हां सिल्वर पेपर हां हां लागत नाही त्याला
हां त्यामुळे शक्यतो चिकन आहे ना, आता पोपटी खायची म्हणजे तुम्ही थोडंसं म्हणाल की तो पाला हाय वगैरे हे आऊन ते आऊन, तसं काय मनात आणायचं नाही.
सुट्टा
डायरेक्टली तो पाल्याचा स्वाद उतरलाच पाहिजे, त्यामुळे चिकन डायरेक्ट टाकायचं.
डायरेक्ट.
हां
आणि प्रत्येकजण आहे ना अशी पोपटीची अशी हेच टाकलं पाहिजे तेच टा टाकलं पाहिजे तसं काय नाही, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करतात.
नाही असं नाही, आपापल्या परीने.
आम्ही पण आता आमच्या पद्धतीने करतोय.
त्याच्यात भरपूर काय टाकतात रे, आतमध्ये बटाटे गाजर बिजर टाकतात.
नाही तर काय जण आज होय होय नाही ह्याव नाही टाकलाव त्या नाही टाकलाव, आम्हीच खाणार आम्हीच करणार आम्हीच खाणार.
हां चला थांबा, ते कापून घे पहिला. हे नाही आणलं मग ते काय, हा एक डझन आहेत, दोन आणलेत.
अंडी किती आहेत? एक डझन?
आलं लसूण पेस्ट बस होतील ना.
कलर पण बघ ना, त्याला आला फेस कसा मसाल्यासारखा दिलाय.
हां ना, जसं विनेगर वगैरे टाकतात ना, त्यामुळे शक्यतो आलं लसूण पेस्ट डायरेक्टली घ्यायची नाही.
हां
आता काय आमचं सगळं घाईघाईत आहे, गडबडीत असतं, होऊन जातं.
चिकन मसाला तसे आणलेत किती, दहा रुपयाचे पॉकेट आणलेत, तीन तीन आहेत. चिकन मसाला तीन पॉकेट म्हणजे सगळं आलं रे त्याच्यात, गरम मसाला आला, सगळं आला. तीन तीन पॉकेट आहेत ना, दोन पॅकेट असते तर गरम मसाला लागला असता.
लिंबू
आणि हा इकडे या बाजूला इकडे आहे ना मिरची पावडर आणि हळद आहे, डायरेक्ट आणलाय. टाकू सगळा?
मंडळी आता मॅरिनेट करूनच होतंय. मसाले वा काय म्हणजे घरगुती मसाला होता, हळद होती आणि आला लसूण पेस्ट होती, नंतरला चिकन मसाला आणलेला थोडासा तो होता आणि मीठ.
मीठ टाकू काय थोडंसं? जाडं मीठ,
हो जो मीठ टाक,
हा मीठ वापरायचं जाम.
जाडा मीठ. हो
टाकू ना थोडं,
इकडे टाक, इकडे टाक, बस कर बस कर.
पण मी हा मीठ बाहेरनं पण टाकूया.
बाहेर नाही टाकायला लागेल, वरणवरण असं टाकायचं, शेंगा बिंगा असतात ना.
हो हा इकडं वाल आणि दुसरं मटर आहे.
मटर आहे.
कडवं नाही भेटलं काय गावठी? यावर्षी काय केला नाही काय कोणी?
यावर्षी शेतामध्ये कोणी केली नाही, आपण बाजारातून घेऊन आलोय.
नाही तर विंटर सीझनमध्ये ना करतात
हो, आपल्या शेतामध्येच भेटते, पण ह्यावेळेस शेती नाही केले.
गावठी कडवं खायला मस्त. पण आम्ही शिमग्यात कडवं चोरायचो आणि त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये भामरुटीचा पाला नाही, नि निगडीचा पाला टाकायचो, निगडीचा पाला आणि मीठ. त्याचा जो निगडीच्या पाल्याचा जो लागायचा ना त्याची चव उतरायची पूर्ण.
पण घेतात ना.
टाकतात निगडीचा, कोणी कोणी असं केलं निगडीचा पाला टाकून नक्की सांगा. आम्ही केलं असं, अजूनसुद्धा करतो. काय माहीत आता तिकडं आमच्या इकडं कोणी कडवा लावला नाही की नाही. लावला असेल तर शिमग्यात जाऊच लावू त्याला. काय जाऊन नारळ चोरायचं, कोंबड्या. एकदा गाईचं दूध काढलेलं सकाळी चार वाजता आणि ज्या मालकाचं दूध काढलं ना तो मालक बसलेला होलीजवळ आणि त्यालाच बोललो ह्या काय चाय करा, दूध कुठं आणलं ना होता इकडं. लय मजा. पोपटीसाठी थोडासा खड्डा करावा लागतोय, करतोय.
पोपटी बनवतोय आणि पोपटीला आता आपण सुरुवात करतो.
हम्म हम्म
आपण पहिला भांबरोडीचा पाला घेतलाय दरवर्षीप्रमाणे.
ओके.
ह्या वर्षी भांबरोड एकदम आम्हाला प्रॉपर भेटले, नाहीतर अशी शोधावी लागत होती.
मस्त.
एक टाइम होता
हम्म.
हा म्हणजे ह्या सीझनला पण?
हा काय होतं माहिती आहे का, ह्याला फुलं येतात लगेच. आता पंधरा दिवसांनी आलास ना,
फुलं येतात लवकर.
होय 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 होय.
फुलं येतात.
तो मारा निघून जातो.
हम्म.
तू माझ्या भामरोटीचा रस्ता शेतातनं चालत गेलास तरी वास येतो.
हम्म.
हो,
चिकन मस्त मॅरिनेशन झालेलं आहे.
पहिला थर चिकनचा,
दुसरा थर कशाचा,
दुसरा थर पावट्याच्या शेंगाचा,
तिसरा थर कशाचा,
परत चिकनचा.
आणि कवटा कधी टाकायची,
कवटामध्ये टाकायचे
कोटामध्ये ठेवायची.
मीठ कधी टाकणार.
मीठ ह्याच्यावर ना शेंगांवर टाकायचं आहे.
आमची पोपटीची पार्टी झाली आणि करता हाव फक्त तिघ जण.
हां, चौथा पण येईल का नाही माहिती नाही.
होय, पण सगळं आता इकडे चालू आहे. चिकन टाकलेलं आहे आतमध्ये, हां, त्याच्यानंतरला भामरूड आहे, अजून शेंगा टाकलेल्या आहेत. कवटा कुठे आहेत? कवटा आपली, हां कवटा आहे तिकडं.
आता कवटाच थर ठेवूया.
या मंडळी पोपटी करायला.
एक डझनभर अंडे आणलेले आहेत.
हो ना.
हां, तेवढी नाही टाकूया.
अरे मी बरेच दिवस गावठी कवटा नाही खाल्ले. तू
हां, गावठी कवटांचं आता घरी आमच्या कोंबडी नाही ना, नाही तर तुला दिली असते.
काय तेच तर मजा येते खायला ते.
मजा येते खायला. होय.
रस्सा पण मस्त लागतो त्या. थोडे पिवळसर येतात ते कवटा.
हां, वेगळे असतात ते.
काळा मीठ होता, मिठाची प्रगती होऊन गोरा झाला माझं कसं. चला उठवलेला आहे.
चला बाबा, एक दोन तीन चार. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो कांदा
लावून टाक.
होय,
कांदा लाव. हा जर कांदा पेटला नाही तर बघ,
असं होणारच नाही.
तर नाही पेटला ना तर बघ,
मी आणि तू
नाही पेटला.
नाही
नाही भेटला. काय करत होतो? असं कसं झालं?
नाही पेटला ना पम्या बघ,
ॲक्च्युली थंडी आहे ना, दव पडलाय.
हम्म.
पेंड गारटलं.
पेंडला खाली एकदम तळाला लाव, तो राट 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 वर पेटत गेला पाहिजे तरच पेटणार.
हा पेंडा जळणारच नाही पुस्तक.
पेंडा कमी जलतो, गावात जास्त जलतो.
दुसऱ्या ठिकाणी लाव, दुसऱ्या ठिकाणी लाव, जळणार बाई. अम्या, अरे मी चालतो, हाताखाली बघ.
गावात गावात आणि तो लाल
कशाला लाव,
अरे लाव.
मी जळत नाही.
पेटणार आहे रे, पेटणार. मी पेटवतो. दे खाली लाव, तळाला लाव, इकडे नको लावू, तिकडे लाव, आतमध्ये घुसव. हां, इथे लाव, मग पेटला
मागे पार्टी केली आम्ही परवा, तेव्हा त्या एक एक्सपेरिमेंट झाला, ते म्हणजे भामरुडीच्या पानात
नाही बघा गॅस नाही.
चिकन.
चिकन होता आणि तो कौल फ्रायमध्ये.
हां,
आणि आता कोकणकर अविनाश एक एक्सपेरिमेंट करतायत डायरेक्ट आगीत.
ते अंड टाकूया आपण डायरेक्ट आगीत. ह्याचं काय होतं बघूया.
काय होतं खात्मा. आणि पोपटी पण आता शिजले, पाऊण तास झालाय.
टाकून देतो अंड्यात, त्यात सोडूया.
आतमध्ये टाकतो त्याला, बुजवतो जरा.
फुटलो टाकताना घुसल काठी आत.
नाही नाही ठेवलाय त्याला पॅक करून.
बघूयात. या पेट्या धागातून एक आवाज आलाय.
आवाज आलाय डोम.
तुझा प्लॅन फेल की अंडा फुटला काय माहित नाही.
मटका फुटला, अंडा फुटला, काय माहित नाही, पण अंडाच फुटला, ते उडालं तिथलं.
हो तो फुटला तो.
तुला काय झाला
बघ काय झालं
करूया का, बघूया काय
जरा बघूया थांब. चांगला आहे तो, भाजला म्हणजे त्यातला गॅस गेला, पण अंडा आहे बघ, अंडा चांगला आहे.
अंडा तर राहू दे, गॅस जातो अंडा बाहेर
आता ते भाजणार व्यवस्थित. ठेवूया आपण तसे.
भाजलं आण ते आण खायला.
नाही ठेव.
आपले जे आई जो गेला कुठं तो
हाय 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 हो
हाय
एक्सपेरिमेंट बघूया. अंड थोडं फुटलंय, भाजलंय.
उठलं पण ते भाजलं.
आली लहर केला खर.
काय रे,
बघूया काय मेलं.
काय उरलं उरलं का त्याच्यात काय?
गर आहे की नाही गेला.
हाय हाय
गड नाही जात तर ते गॅस
हाय अंड फक्त शिजलं काय बघूया.
हाय हाय
शिजला शिजला अंड शिजतं, गॅस निघतो.
मेला करपल्या वास येतोय.
मग ते करपलं.
अरे ह्या काय घर बाहेर आला वाटतं. हा पिवला बलका. अरे हो तोच आहे.
हाय एक बलकी बाहेर निघेल ते काय नाही.
होय वास बघ मेल.
लागेल लागेल भारी.
हम्म
होय त्याला पांढरं पांढरंच खायचं आहे आपल्याला.
लागेल ते खायला टेस्टला काय खराब ते मीठ आणि आण जरा इकडे कुठं आहे
गरम आहे बा. केल जरासं टेस्ट करतो.
चला एका
हा कसं आलं माहिती, चामट चामट झालंय, मग चांगलं लागतोय,
खा मग अक्का.
मस्त लागतंय.
हा
फक्त पलटी मार, असा एक उलटा करून देऊ त्याला, मग उचल. हा टॉवेल म्हणतात ना बरेच जण, कशाला असतो खांद्यावर, हे बघा सगळ्या गोष्टी होतात टॉवेलाने. सरळ कर. हा अरे
मस्त पलाटलाय.
मी गरम गरम वाफ निघते बघ कशी. चला चला हो पार्टीला जाऊया,
डोळे भरून
मडक्याला पाहूया.
चम्मच नाही आणलेला आहे आपण यावर्षी.
मडका उपसाय तयारी झालेली उपसायची. चिकनला मसाला लागलाय रे मस्त.
तर मेन आहे ना चांगलं काय माहिती आहे का, मस्त भांबोड्याचा पाला मजबूत वापरलेला आपण.
ए ती मग मा मानगुटी आहे चिकनची, तुझी आहे.
हम्म, कुठे
चला टेस्ट करूया. काय पहिलं घेऊ बरं? तू हे घेतलंस ना, कशी आहे?
शेण कशी म्हणजे विषयच नाही, लय भारी.
आणि मी घेतलाय चिकन. टेस्ट करूया चिकनचा मसाला वगैरे काही लागलाय. हम्म मस्त चिकनचा मसाला मॅरिनेशन झालेला ना, मस्त लागलाय. आणि मेन म्हणजे भांबरुडीचा पाल्याचा मारा हा हा या मंडळी पोपटी खायला गरमागरम, तुम्हाला थंडीत ना. अम्या टेस्ट कर.
प्रॉपर शिजल्या.
मस्त ना.
मस्त गेला.
पार्टीला गावाला खरी तर मजा येते आणि आता पार्टी करत थंडीच्या सीझनमध्ये अजून मजा.
अजून मजा.
सो तुम्ही सुद्धा करतच असाल.
बघ शिजलं.
गावाला प्रत्येक गावात अशा पार्ट्या होतात.
मस्त गेला.
बघ कसं पोपट्या.
आणि सध्या पोपटीचा पण हंगाम चालू आहे आणि कडवं आता वाल वालाचे तर सध्या दिवस येतात. सो वाल गावठी वाल असतं ना, हा बाजारी येणार आहे.
काय हा बाजार आहे.
हा गावठी वाल असताना तर अजून मजा आली असती. असो, आज पोपटी केली, लय मजा आली. आजची व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. जाम मजा, म्हणजे पोपटी करताना पण गप्पा गोष्टी एवढ्या रंगल्या भारी. अजून मित्रपरिवार असते ना इकडचे तर अजून मजा आली असती.
येस.
आता मला तर बरेच जण ओळखतात, पण खास करून मी सुद्धा बंटीला ओळखतो, गंग्याला आहे.
गावात ओळखतात सगळेजण बऱ्यापैकी.
हां, आणि मी काय बरेच जणांना चेहऱ्याने ओळखतो, नावं नाही येत माझ्या तोंडावर. सो त्यांनासुद्धा मी पण मिस करतोय. आविदा वगैरे मगाचपासून त्यांची आठवण काढत आहेत, उचक्या लागल्या असेल त्यांना पण.
तर
असो, खेळतायत, मला वाटलं वाघ आला. <laughs> भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. I hope next व्हिडिओमध्ये माझा आवाज आला असेल, आला रे थोडाफार.
आला आला.
Hello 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 hello.
पोपटीचा फरक पडला.
हां, बाय बाय, टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये.